श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या भरभरून शुभे-, शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन छोटे छोटे उपाय सांगणार आहे जे तुम्हाला करायचे आहेत. पहिला उपाय म्हणजे दुर्वांचा उपाय. जिथे दुर्वा उगवतात, जमिनीवर जिथे दुर्वा उगवतात त्याच्या दोन दुर्वा न उपटता म्हणजे न काढता एका दुर्वेची दुसऱ्या दुर्वेला गाठ बांधायची आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायची. सलग अकरा चतुर्थी हा उपाय करायचा आहे. त्या तोडायच्या नाही, तिथेच एकमेकाला दोन्ही गुंतवायच्या, म्हणजे गाठ एक गाठ बांधायची आणि आपली इच्छा बोलायची. हा उपाय छोटासा आहे, ऐकायला छोटासा आहे, मात्र ह्याने तुमच्या खूप मोठ्या मोठ्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात जेव्हा अकरा किंवा एकवीस चतुर्थी तुम्ही हा उपाय अगदी सलग करता. दुसरा उपाय म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिरातून तुम्ही दुर्वा घरी आणा आणि त्या दुर्वा पर्समध्ये, तिजोरीमध्ये ठेवा. या गोष्टीमुळे सुद्धा तुमची धनसंपत्तीमध्ये अत्यंत वाढ होईल. त्याचप्रमाणे आज उंबऱ्यावर खोबऱ्याच्या वाटीमध्ये गूळ थोडासा घ्यायचा आहे आणि कापूर घ्यायचा आहे आणि एका ताटलीत ठेवून ते प्रज्वलित करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हे तीन उपाय तुम्हाला करायचे आहेत. हा तिन्ही उपायांना कुठलीही वेळ नाही, दिवसभरात कधीही तुम्ही हे उपाय करू शकता. आता हे झाले उपाय. आता तुम्हाला आज गणपती म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावर तुम्ही गणपती रुद्राक्ष मागवू शकता, जो मुला मुलींसाठी खास आहे. तसं तर मोठे सुद्धा घालू शकतात. गणपतीची कृपा ज्याच्यावर असते त्याच्यावर धनसंपत्तीची कधी कमी पडत नाही, आरोग्याची कमी पडत नाही, धैर्य, नशीब बदलण्याची ताकद या गणपती रुद्राक्षामध्ये आहे. तर गणपती रुद्राक्ष आजच्या मुहूर्तावर जरूर बुक करा. जेवढ्या जणांना हवा आहे, दोन मुले असतील दोन घ्या, पती पत्नी असे चार घ्या, सगळ्यांनी घालण्यासारखा आहे. आणि खास करून मुलांनी तर घालावाच घालावा. जी मुलं घालत नसतील त्यांनी जवळ बाळगला तरी चालेल. कुणी कुणी मुलं लाजतात, मोठी मुलं घालत नाहीत. आता माझ्या मुलाचं सुद्धा मी खिशात ठेवते, म्हणजे खिशात ठेवला तरीही चालेल. व्यसन नसावं कोणतंही, की तंबाखू वगैरे अशा विचित्र गोष्टी आहेत आणि त्याच्यात हे ठेवलेलं आहे असं नसावं. तर वॉलेटमध्ये व्यवस्थित तुम्हाला हे ठेवायचं आहे, अन्यथा लाल दोऱ्यामध्ये घालून गळ्यात घालायचं आहे. आता ह्याचा विधी काय आहे असं मला वारंवार विचारलं जातं. हा गणपती रुद्राक्ष तुमच्यापर्यंत पोचला की तुम्हाला काय करायचं आहे, हा गणपती रुद्राक्षाची आधी पूजा करायची आहे. हळदी कुंकू फूल वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर हा उजव्या हातात घ्यायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला गणपती मंत्र म्हणायचा आहे, ओम गम गणपते नमः. आणि त्यानंतर अथर्व शीर्षाचा पाठ हातात धरूनच युट्यूबला लावून ऐकायचा आहे. म्हणता येत असेल तर म्हणायचं आहे. तुमच्या मुलांबद्दलच्या सगळ्या इच्छा व्यक्त करून दाखवायच्या आहेत आणि मुलांच्या गळ्यात भाव भक्तिभाव श्रद्धेनं घालायचे आहेत. याला कुठलेही नियम नाहीत, पिरियड किंवा नॉनव्हेज अशा कुठल्याही याला अटी नाहीत. कोणीही कधीही घालू शकतं, याची कुठलीही ऊर्जा वाया जात नाही, कारण ह्याच्यात हा मुळात स्वतःच ऊर्जावान आहे. तर गणपती रुद्राक्ष ज्यांना हवा आहे त्यांनी नक्की मागवा. त्यानंतर अयोध्या तुपाच्या वाती, हे बघा पन्नास वातींचा डबा आहे, पन्नास वातींचा डबा आहे. एक तास दहा मिनिटे हा दिवा जळतो. अशा प्रकारची वात आहे. फक्तच निरांजनामध्ये ठेवायची आणि प्रज्वलित करायची. एक तास दहा मिनिटे सलग हा जळतो, म्हणजे प्रज्वलित राहतो. आणि घरामध्ये धनलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी गाईच्या तुपाच्या वाती खास आहेत. या शुद्ध तुपाच्या गाईच्या तुपाच्या वाती आहेत, तर नक्की घ्या. तीनशे तीस रुपये याची प्राइस आहे. अगदी कमी किमतीत तुम्हाला महिनाभर पुरतील एवढ्या वाती यामध्ये आहेत. तर अवश्य प्रत्येकाने अगदी दोन दोन डबे मागवून ठेवून टाका, ह्याला काहीही होत नाही. पुढची गोष्ट म्हणजे खूप नवीन नवीन धूप आले आहेत आता. धूप कांडी ऑर्गॅनिक आहे, कुठलंही केमिकल किंवा धुराचा त्रास ह्याचा होणार नाही. ऑर्गॅनिक धूप चंदन ह्याच्यामध्ये खूप बघा जवळजवळ महिनाभर पुरेल एवढा एक डबा आहे. लोक सहसा मागवत आहेत, कारण आता श्रावण गणपती सगळंच आलेलं आहे, त्यामुळे स्टॉक करून ठेवा, ह्याला काही होत नाही. चंदन आहे हा, चंदनचा मी कालच सगळे ट्राय केले यातले आणि आज मग तुमच्यापर्यंत आणले. चंदन आहे. त्याचप्रमाणे दवना, दवना म्हणजे काय तर ज्योतिबा राया खंडोबा रायाला जो वाहतात त्या दवनाचा हा धूप आहे. तो घरामध्ये तुमचं कुलदैवत असेल किंवा नसेल तरीही दवनाचा धूप घरामध्ये लावलात तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभेल आणि खूप प्रसन्न वातावरण निर्माण होईल. धूप दीप काय काम करतात तर घरातील वातावरण प्रसन्न करण्याचं काम करतात. त्यानंतर हे आहे अ, हा आहे कस्तुरी, व्हाईट मस्क ज्याला म्हणतो, कस्तुरी धूप. हा सुद्धा प्रचंड सुंदर आहे, मोहक असा ह्याचा सुगंध आहे. घेऊन बघा आणि मग मला सांगा की ताई खरंच धूप सुंदर आहे. मागवताना तीन किंवा सहा मागवा, जेणेकरून तुम्हाला कुरिअर खर्च लागणार नाही. हा पण आहे कस्तुरी. त्यानंतर यामध्ये रोज आहे, मोगरा आहे. त्याचप्रमाणे हा बघा लोबान आणि कापूर, हा नवीन आलेला आहे. लोबान आणि कापूर आहे असा हा मिक्स आहे. त्यामुळे हा भीमसेनी कापराचा जो धूप आहे तो घरात रोज प्रज्वलित केला तर घरातील निगेटिव्हिटी संपून जाईल. प्रत्येकातली एक एक डबी मागवा. गुलाब आहे, मोगरा आहे, चंदन आहे, दवान दवा दवान आहे, त्याचप्रमाणे कस्तुरी आहे. छान छान सुगंध फ्लेवर्स खूप आहेत, तर हे सगळे तुम्ही मागवावेत. त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती जी आता घराघरात आपल्यामुळं पोचत आहे. हे बघा अशा पद्धतीची बांबुलेस अगरबत्ती असते.
हे बघा, ही बांबूलेस अगरबत्ती ज्याला कुठूनही बांबू नाही आणि ही घरामध्ये आता गणपती पुढं श्रावण महिन्यात आवर्जून तुम्ही याचा वापर करा. यामध्ये सुद्धा कस्तुरी हिना आहे, केशर हिना आहे, कस्तुरी आहे, छान छान याच्यामध्ये सुद्धा सुगंध आहेत. त्याचप्रमाणे बघा, आज गणपती बाप्पाचाच दिवस आहे म्हणून तुमच्यासाठी घेऊन आले आहे. एक मिनिट. असे गणपती बाप्पा ज्यांना पाहिजे आहेत, बाल गणेशा अगदी कायमस्वरूपी हॉलमध्ये ठेवा, खूप सुंदर दिसतात आणि प्रसन्न गणपती आहेत. घरातलं वातावरण प्रसन्न मोहक राहील. ह्याची कोरडी पूजा करायची म्हणजे कधीतरी कधीतरीच म्हणते, हळदी कुंकू आणि उदबत्ती रोज दाखवली तरी बास आहे. खूप सुंदर असे गणपती आहेत. त्यानंतर गजांत लक्ष्मी म्हणजे गजलक्ष्मी आहे, ही सुद्धा बघा जोडी घ्यायची. सोंड वर आहे, उजवी उजवा पाय पुढं आहे, सोंड वर आहे. अतिशय सुंदर अशा गजलक्ष्मी आहेत. मार्बलमध्ये व्हाईट आणि केशरी कॉम्बिनेशन आहे आणि व्हाईट मार्बलच हत्ती घरामध्ये ठेवावा म्हणजे गजलक्ष्मी घरामध्ये ठेवावी, त्याने खूप शुभ्रता घरामध्ये येते आणि घरातल्यांची नाती सुंदर राहतात. आणि अशी सोंड बाहेरच्या दिशेला करून ठेवायची म्हणजे आपल्याकडं सगळ्या प्रकारची प्रगती चालून येते. असे हे दोन्हीही म्हणजे हे आहेत, काय म्हणतात त्याला, गजलक्ष्मी आहेत. त्यानंतर आपल्याकडे आहे गाय वासरू, जे अतिशय वात्सल्याने म्हणजे म्हणतो ना आपण वात्सल्य त्या मूर्तीमध्येच अतिशय झळाळत आहे, असं हे गाय वासरू आहे. हे बघा, हे गाय वासरू मार्बलमध्ये आहे, छोटंसं वासरू आहे जे दूध पित आहे, अशी घंटा आहे त्याला. हे बघा, हे गाय वासरू पण ज्यांना हवं त्यांनी नक्की नक्की ऑर्डर करा. अजून एक प्रकारच्या गजलक्ष्मी आहेत, त्या पण तुम्ही बघून घ्या, या पण छान आहेत, मला तर खूप आवडल्या. मी माझ्या घरामध्ये दोन्हीतल्याही एक एक ठेवणार आहे. हे बघा, छोटे छोटे सफेद घरात हत्ती ठेवणं खूप शुभ असतं. ह्यातले सोनेरी सुद्धा आहेत. हत्ती हा सफेदच घरात मार्बलचा ठेवावा. बघा, तुम्हाला जे हवं ते तुम्ही मागवू शकता. ओवीला गणपती बाप्पा आवडला आहे ना ओवी? ठेवूया आपण आपल्या घरात एक ठेवायचाच आहे त्यातला. आत्ता घरात काय झालंय, शोकेस वगैरे काही नाहीये, त्यामुळे अजून ठेवलं नाहीये. हळूहळू ते घेतलं की या सगळ्या वस्तू मी पहिल्यांदा स्वतःच्या घरात ठेवणार आहे आणि तुम्हाला मस्तपैकी होम टूर सुद्धा देणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माझं घर बघायचं आहे. घरात जास्त काही नाहीये, पण घरात प्रेम आहे, वात्सल्य आहे. घरामध्ये आपल्या महाराजांचं अस्तित्व आहे. घरामध्ये जोपर्यंत महाराज आहेत तोपर्यंत चुकीचं काही घडू शकत नाही आणि महाराज ते आपल्याबरोबर घडूनच देणार नाहीत अशी आशा व्यक्त करते. गणपती बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करते की जगात कधी कुणी उपाशी झोपू नये, प्रत्येकाला खायला अन्न, घालायला वस्त्र आणि राहायला निवारा असावा. किमान एवढ्या तीन गोष्टी तरी प्रत्येकाकडे असाव्यात. प्रत्येकाला मूलबाळ असावं, प्रत्येकाच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्यात, हीच गणपती चरणी आणि महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.